Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कोकणगाव येथील रावसाहेब थोरात माध्यमिक विद्यालयात सातवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीच्या अपहरणाचा डाव उलटवून आरोपींना बेदम मारहाण करत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. कोकणगाव येथील रावसाहेब थोरात माध्यमिक विद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनी शाळा सुटल्यावर पायी घरी जात होत्या. यावेळी रिक्षातून आलेल्या दोन व्यक्ती आणि एक महिलेनं त्यांच्या अपहरणाचा प्रयत्न केला. विद्यार्थिनींनी आरडाओरड केल्यानं तिघांनी पळ काढला. अपहरण करण्यासाठी आलेल्या तिघांचा कसबे सुकेणे येथील नागरिकांनी पाठलाग करून त्यांना पकडलंय. त्यांना बेदम मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. तिघंही मद्यधुंद अवस्थेत असल्याचं आढळून आलंय. या प्रकरणी नागरिकांनी दाखवलेली समयसूचकता आणि पोलिसांची तत्परता यामुळे आरोपींना त्वरित पकडता आलंय. नितीन बोराडे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.